आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
एकच प्रहार न्यूजपेपरचे उपसंपादक ओम शर्मा यांचा सत्कार अकोट, जिल्हा अकोला येथे एकच प्रहारचे संपादक रामदासजी बोंडे यांच्या उपस्थितीत आणि भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर अरविंद लांडे तसेच देऊळगाव येथील प्रतिष्ठित नागरिक तथा LIC प्रतिनिधी राजेंद्र काढोले तसेच पत्रकार महेश देवर, राहुल कुलर, अभिषेक पाठक, शिवम हेंड यांच्यासह अनेक पत्रकारांच्या उपस्थितीत एकच प्रहार न्यूजच्या उपसंपादकपदी ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांची सत्कार करून निवड करण्यात आली. भारत भ्रमण केलेला युवक एकच प्रहार न्यूज पेपरचा उपसंपादक ओम शर्मा यांचा सत्कार अकोट, जिल्हा अकोला येथे करण्यात आला. ओमप्रकाश शर्मा ग्रामीण भागातून भारत भ्रमण केलेले पहिले युवक होत. जिल्हा प्रतिनिधी परभणी. परभणी जिल्ह्यातील बोरी हे 30 किलोमीटर अंतरावरील एक गाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांचा जन्म बोरी, तालुका जिंतूर येथे झालेला असून त्यांचं शिक्षण BA पर्यंत झालेलं असून मराठी, हिंदी, इंग्रजी, राजस्थानी, गुजराती ह्या भाषा यावर त्यांचं प्रभुत्व असून हिंमत, साहस, चिकाटी, जिद्द आणि छंद या सर्व गोष्टींचा आधार घेऊन त्यांनी पूर्णतः भारत भ्रमण केलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा एकच प्रहार न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.